बीडच्या मस्साजोगचं सरपंच Santosh Deshmukh प्रकरण, या प्रकरणामध्ये दिवसागणिक अनेक धक्कादायक वळणं येत आहेत. या प्रकरणामध्ये जो मेन आका म्हणून सुरुवातीपासूनच ज्याच्यावर आरोप करण्यात आलेला होता तो walmik karad, त्याच्यावरच आता मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. मस्साजोगच्या गावकऱ्यांची त्याचबरोबर संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची ही मागणी होत होती की वाल्मिक कराडवर सुद्धा मोक्का लावा, खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग करा. आता वाल्मिक कराडवर खुनाच्या गुन्ह्यामध्ये कराडचा संबंध आहे का, ही कारवाई केली जाणार आहे. कारण खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावलेला होता, मोक्का अंतर्गत त्यांची कारवाई सुरू आहे आणि याच्यामध्ये आता वाल्मिक कराडचं सुद्धा नाव समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडवर सुद्धा मोक्का लावण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे खुनाच्या गुन्ह्यात कशा प्रकारे वाल्मिक कराडचा समावेश आहे याची तपासणी आता केली जाणार आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे वाल्मिक कराडचा खुनाच्या गुन्ह्यामध्ये संबंध असू शकतो, कशा चर्चा सध्या रंगलेल्या आहेत, बातम्या काय समोर येत आहेत, फोन कॉल्सची का मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे, 6 फोन कॉल्स कुठले आहेत ज्या फोन कॉल्समुळे walmik karad अडचणीत आलेला आहे, त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे अशी चर्चा होत आहे. एकूणच हे सगळं प्रकरण काय आहे, वाल्मिक कराडचा कशा प्रकारे खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग असू शकतो, या सगळ्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर बघितलं तर 31 डिसेंबरला walmik karad हा सरेंडर झालेला होता. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर हा walmik karad फरार होता आणि त्यानंतर तो स्वतःहून CID ला शरण गेलेला होता आणि त्यानंतर त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पण काल जेव्हा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात असल्याच्या सूचना देण्यात आल्या आणि त्याचबरोबर त्याची जी कोठडी आहे, न्यायालयीन कोठडी त्याला देण्यात आलेली आहे. पण आज सुद्धा पुन्हा एकदा walmik karad जो आहे तो कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे आणि या संबंधीचा जो पुढचा तपास आहे, पोलीस अनेक या संबंधित कुठले पुरावे त्यांना सापडलेले आहेत, वाल्मिक कराडची त्यांना कस्टडी का हवी आहे, या संबंधात सगळ्या जी सरकारी वकील जी माहिती आहे ती कोर्टासमोर ठेवणार आहेत. पण सध्या कुठली चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे, कुठली माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजेच वाल्मिक कराडचे आणि आरोपींचे 6 फोन कॉल्स झाल्याची माहिती आता समोर येत आहे. आता ही माहिती कुठून समोर आलेली आहे तर अशी समाज माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे की 6 ते 9 तारखेदरम्यान, म्हणजेच जेव्हा त्या वॉचमॅनला मारहाण करण्यात आली तेव्हा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हायरल व्हिडिओ नंतर आणि 9 तारखेदरम्यान म्हणजेच जेव्हा संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या झाली, या 2 दिवसांमध्ये आरोपी आणि वाल्मिक कराडमध्ये 6 फोन कॉल्स झाल्याची माहिती मिळत आहे. 6 फोन कॉल्स झाल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. विष्णू चाटे सोबत सुद्धा वाल्मिक कराडचं बोलणं झालेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुदर्शन घोले सोबत वाल्मिक कराडचं बोलणं झालेलं होतं. याचा तपास SITच्या तपासातून हे आधीच समोर आलेलं होतं की 2 फोन कॉल सुदर्शन घोलेने 6 तारखेला वाल्मिक कराडला केलेले होते. त्यानंतर आता कुठेतरी 6 फोन कॉल्सची चर्चा होत आहे की walmik karad सोबत आरोपींनी जे या खुनाच्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत ज्यांनी संतोष देशमुखांना मारलेला आहे त्या आरोपींचे आणि वाल्मिक कराडचे फोन कॉल्स झालेले होते. आता हे फोन कॉल्स या 2 दिवसांमध्ये झाल्याची माहिती मिळत आहे, पण एकूणच या संदर्भातली जी अधिकृत माहिती आहे की नक्की कुठल्या वेळेला कुठल्या तारखेमध्ये हे फोन कॉल्स झाले होते हे अजून सुद्धा समोर आलेले नाही. आज कोर्टामध्ये वाल्मिकला हजर केल्यानंतर या संदर्भात अधिकची माहिती समोर येऊ शकते. पण या 6 फोन कॉल्समुळेच walmik karad अडकला का, या फोन कॉल्समुळेच त्याच्यावर मोक्का लावला का, अशा चर्चा सुद्धा आता सुरू झालेल्या आहेत. वाल्मिक कराडचा पाय आता या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकच खोलात जात आहे. सुरुवातीला जर आपण बघितलं तर वाल्मिक कराडचं नाव फक्त खंडणीच्या गुन्ह्यामध्ये होतं. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप वाल्मिक कराडवर होता आणि या आरोपावरून त्याला जी आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. पण त्यानंतर आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा वाल्मिक कराडचा जो पाय आहे तो खोलात चाललेला आहे, कारण मोक्का अंतर्गत कारवाई वाल्मिक कराडवर करण्यात येणार आहे आणि त्यामुळेच वाल्मिक कराडचा खुनाच्या गुन्ह्यात सहभाग आहे का याचा तपास पोलीस करणार आहेत. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये ही जी माहिती आहे, अधिकृत माहिती आपल्याला समजणारच आहे, कारण पोलीस या सगळ्यांचा तपास करत आहेत. असं मोठ्या प्रमाणात आरोप सुद्धा केले जात आहेत की जे कोणी आरोपी आहेत या सगळ्या आरोपींचा मेन आका walmik karad आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हा सगळा जो हत्येचा कट आहे हा रचण्यात आलेला होता. पण या सगळ्यांमधली जी अधिकृत माहिती आहे ती आपल्याला पुढच्या काही काळामध्ये समजणारच आहे. पण walmik karad या सगळ्यांमध्ये अडकलेला आहे हे मात्र नक्की आहे. कृष्णा आंधळे या सगळ्या प्रकरणामधला जो आरोपी आहे तो अजून सुद्धा फरार आहे. वाल्मिक कराडवर पुढे आता कशा प्रकारे कारवाई होते, खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याचा कशा प्रकारे सहभाग होतो हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. कारण या प्रकरणामध्ये जो खंडणीच्या गुन्ह्यातला आरोपी होता विष्णू चाटे, त्याने ही स्वतः कबुली दिली होती की वाल्मिक कराडचं आणि अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याचं फोनवर बोलणं झालेलं होतं आणि ते माझ्या फोनवर वरून झालेलं होतं. पण जो विष्णू चाटेचा फोन आहे तो अजून सुद्धा मिळालेला नाहीये, तो गायब आहे. त्याच्यामुळे त्याचा फोन मिळाल्यानंतर या संदर्भातल्या अजून सुद्धा गोष्टी काही क्लिअर होऊ शकतात. पण जे 6 फोन कॉल्स आहेत या 6 फोन कॉल्सची आता मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा रंगलेली आहे. या 6 फोन कॉल्सवरून आरोपींनी वाल्मिक कराडला फोन केलेला होता असं बोललं जात आहे. त्याच्यामुळे एकूणच या आरोपींचं वाल्मिक कराड सोबत नेमकं काय बोलणं झालेलं होतं, या आरोपींनी वाल्मिक कराडला नेमकं काय सांगितलं, वाल्मिकने या आरोपींना काय सांगितलं, हे सगळं आता पुढच्या वेळेमध्ये आपल्याला क्लिअर होणार आहे. एकूणच तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.